सर्वांना मकर संक्रांतीच्या आणि भोगीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. आज आहे भोगी आणि आपल्या सगळ्यांच्या घरी बनवली जाते भोगीची मिक्स भाजी. मी सुद्धा बनवलेली आहे. खूप साध्या सोप्या पद्धतीने बनवलेली आहे आणि चवीला फार उत्तम. नुसत्या वासानेच ही भाजी खावासी वाटती, एवढी मस्त झालेली आहे. आणि सोबतीला बाजरीची तीळ लावून भाकरी. चला ही भाजी कशी बनवायची ते बघूया. भाजी बनवण्यासाठी मी सगळ्या थोड्या थोड्या भाज्या घेतलेल्या आहेत, हे बघा. आता आपण एक वाटण तयार करू. दोन चमचे पांढरे तीळ हलकासा सोनेरी कलर येईपर्यंत भाजून घेऊ. सुकं खोबरं भाजून घेऊ. कांदा आणि टोमॅटो थोडंसं तेल टाकून खमंग भाजून घेऊ. लसूण आणि अद्रक थोडंसं पाणी घेऊ आणि याचं बारीक वाटण तयार करून घेऊया. आता आपण कढईमध्ये तेल घेऊ. तेल छान गरम झालं की तयार वाटण घेऊ. तयार वाटण आपल्याला तेलामध्ये तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. मस्तच आपल्या मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे. आता आपण आवडीप्रमाणे मसाले घेऊया. हळद, लाल तिखट, काळा मसाला, कांदा लसूण मसाला आणि धना पावडर, काश्मीरी लाल मिरची पावडर कलरसाठी. सगळे मसाले छान मिक्स करून घेऊया. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे मसाले घ्या. हे बघा, मसाले तेलामध्ये छान मिक्स झालेले आहेत. मस्तच मसाल्याने तेलसुद्धा सोडलेलं आहे. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घेऊन ते मसाल्यामध्ये मिक्स करून घेऊया, म्हणजे आपला मसाला छान परतन. हे बघा, आपला मसाला मस्तपैकी परतून तयार झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये भाज्या मिक्स करून घेऊया. मसाल्यामध्ये आता आपण सगळ्या भाज्या मिक्स करून घेऊया. मस्तच. आता आपण चमच्याने हे छान मिक्स करून घेऊया. वांग आणि बटाटा काळं पडू नये म्हणून मी पाण्यामध्ये ठेवलेला आहे, ते सुद्धा आपण भाज्यांमध्ये मिक्स करून घेऊया. हे बघा, छान मिक्स करून घेऊ. मसाल्यामध्ये सगळ्या भाज्या आपण मिक्स करून घेतलेल्या आहेत. आता ह्या भाज्या दोन मिनिटं परतून घेऊ. दोन मिनिटानंतर आता आपण याच्यामध्ये आवडीप्रमाणे पाणी घेऊ. तुम्हाला जेवढा रस्सा बनवायचा आहे तेवढं याच्यामध्ये तुम्ही पाणी घेऊ शकता. मी इथे दोन ग्लास पाणी घेतलेलं आहे. छान मिक्स करून घेऊया. मस्तच. चवीनुसार मीठ घेऊ. आता आपण ही भाजी पाच ते सहा मिनिटं स्लो गॅसवर छान शिजून घेऊया. कोथिंबीर, पाच ते सहा मिनिटात सगळ्या भाज्या मस्त शिजून तयार होतात. सहा मिनिटं ही भाजी शिजून घेऊ. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर अशा छान छान रेसिपीसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. या पद्धतीने मी सहा मिनिटं ही भाजी मस्त शिजून घेतलेली आहे. हे बघा, या पद्धतीने आपली इथे भाजी बनवून तयार झालेली आहे. आपल्या चॅनलवर अशा साध्या सोप्या झटपट रेसिपी असतात. आपल्या चॅनलला सपोर्ट करायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू आपण अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. Thank you. Bye.